विठ्ठल रखमाई नमः शिवाय.
विठ्ठल रखमाई नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हलसिद्धनाथा नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हलसिद्धनाथा नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, महालिंगराया नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, महालिंगराया नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, काशीलिंगा नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, काशीलिंगा नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, देवी मायका नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, देवी मायका नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, मरगुबाई नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, मरगुबाई नमः शिवाय.
मेंढी माऊली नमः शिवाय.
मेंढी माऊली नमः शिवाय.
मेंढी माऊली नमः शिवाय.
मेंढी माऊली नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, राजा घोड्या नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, राजा घोड्या
नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, राजा घोड्या नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, राजा घोड्या नमः शिवाय.
हा, नमः शिवाय, नमः शिवाय, balumama नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय,
म्हणा, म्हणा. नमः शिवाय, नमः शिवाय, balumama नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, balumama
हा, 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 नमः शिवाय, नमः शिवाय, balumama नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, balumama नमः शिवाय.
बोला, बोला, बाळूमामाच्या नावाने. बाळूमामांच्या शेळमिल्यांच्या नावाने. बाळूमामांच्या राजा घोड्याच्या नावाने. बोला, बोला, बाळूमामाच्या नावाने. जय balumama. मनाला बरं वाटलं का नाही? हा, आता जेने जेने टाळी वाजवली नाही आणि जेने जेने वाजवलं नाही त्यांच्यासाठी सांगतो, या टाळीचं महत्व काय.
हा शाबास.
तळ हातावरती तळ हात आपटलं आणि मुखामध्ये परमेश्वराचं मंगलमय नाव असलं तर पोटरीतल्या लाल पेशींची संख्या वाढते. निदान 5-7 तास अटॅक येत नाही.
बरोबर आहे.
तर जेने जेने वाजवलं त्यांच्या बॉड्या फ्रेश झाल्या, जेने वाजवल्या नाही ती घरात जाऊन वाजवल.
बर.
हा. आपला डोस तसा आहे, होईल त्रास पण कोण हमखास.
शाबास.
गायनाचे एवढे आपली या छंदे, नाचू कीर्तनाची रंगी आणि ज्ञानदीप लावू जगी. देवाच्या दारात टाळी वाजवावी, नाचावं, डोलावं, गावावं. लक्षात आलं का?
हा.
आता काय आहे पद्धत माहितीये का? देवा धर्माचं म्हणलं की इना कोणी आणि तमाशा म्हणलं की बापल्या दुनिया, अशी अवस्था महाराष्ट्राची आहे दादा.
बर. बरोबर आहे.
हा, कोरोनाच्या काळात तुम्हा आम्हाला जिवंत ठेवलं, फार मोठी भगवंताचा उपकार आहे आपल्यावर, ध्यानात असू द्या. कोरोनाच्या काळात ज्याला कोरोना झाला ती मेलं, पण शेजारचं मेलं म्हणताना अलीकडलं नुसतं भ्यान मेलं, अशी भ्यान गडी लय मेली आता.
बर. हापकीनच.
हा, माझ्या भगवंताची 18 ठिकाणी पालखी होती आहे, पण एक सुद्धा पॉझिटिव्ह आला नाही. नो सॅनिटायझर, नो मास्क, ही ताकद माझ्या balumamaच्या ध्यानात असू द्या.
बोल बोल.
हा, साधी गोष्ट नव. फुलामध्ये फुल शोभे गुलाबाचे, आणि याड मला लागेल या balumamaचे, याड मला लागेल या balumamaचे. याड मला लागेल या balumamaचे, याड मला लागेल या balumamaचे. ए फुलामध्ये फुल शोभे जाई जुईचे, फुलामध्ये फुल शोभे जाई जुईचे, आणि याड मला लागेल गा मेली माऊलीचे, याड मला लागेल या मेली माऊलीचे. हा देवा, वयाच्या 8व्या वर्षी चक्राला ठेवलाय कोणाला?
हा. बाळूला.
देवाला. मामा कोण म्हणत नव्हतं तेव्हा बाळूच म्हणत होती सगळी.
खुळे येड्या बाळ्या.
झालं खोळ्याड्या धनगराचा बाळ्या.
हा.
सकाळी उठलं की त्या गळक्या थाळीत एक लिंबाची काटकी घालायची त्या छिद्रात, सांबार सांडोणी म्हणून.
बर. होय.
जेवण झालं की होते तशी धुयाची आणि गाईच्या गोट्यात दिवळीत ठेवायची. आणि गाय.